जास्त होत असतो असा वेळ आहे. ती परंपरा होती. 5 वाजता कीर्तनकाराच्या गळ्यात विणा आला पाहिजे. सकाळचे 5 नाही हा, संध्याकाळचे 5. 5 वाजता कीर्तनकाराच्या गळ्यात विणा यावा. मला पुन्हा एकदा माफ करा बरं, मी बसून कीर्तन करतोय म्हणून. माझी योग्यता नाही कीर्तनात बसण्याची, पण अपघातामुळं माझ्या बॉईल जनला त्रास आहे म्हणून मला बसावं लागतंय. मी वारीत चालतोय, मला चालताना त्रास होत नाही. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची माफी मागतोय. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला. 5 वाजता कीर्तनकाराच्या गळ्यात विणा येतोय. भारदस्त अधिकारी त्या कीर्तनातली टाळकरी आहेत. भारदस्त भारदस्त. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायचं कीर्तन ऐकल्यावर जेवत नव्हते. पण छत्रपती शिवाजी महाराजांना का जेवायचं नाही, तुम्हाला भूक नाही का, अशी विचारायची हिंमत एकाही पत्नीत नव्हती. 8 पत्न्या होत्या राजांना. छत्रपती शिवाजी महाराजांना 8 धर्मपत्न्या होत्या, 8 8 8. पण एकाही पत्नीची हिंमत नव्हती, तुम्ही का जेवत नाहीत, तुम्हाला भूक लागली नाही का? नाही नाही शब्द. मानी भ्रताराची बोली. तुम्ही पुरावा द्यालता महाराजशी मगाशी. पण एके दिवशी राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना एक प्रश्न केला. राजे राजे, तुम्ही एक लक्षात ठेवा, घरातल्या लोकांना आदरानं बोलायचं शिका. एक नंबरचं कीर्तन येते, एक नंबरचं भागवत आहे, एक नंबरचं रामायण आहे, एक नंबरचं शिवपुराण आहे. सासऱ्याने सुनाला सुनबाई म्हणायचं शिका. 1000 पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य मिळेल. सुनबाई पाहुणी आली, 5-6 कप दूध टाका, चहा टाका, काय असेल तो पाहुणचार, पाणी घेऊन या सुनबाई. म्हणा ना सुनबाई, काय होते म्हणायला? काय जिबेल इचूटच होतो का? आदरानं बोललं पाहिजे. बायकोला नावानं आदरानं बोललं पाहिजे. लक्ष्मी, हे सावित्री, हे दुर्गा, हे वत्सला, हे शेवंता, आदरानं बोलायचं, आदरानं, आदरानं बोला. कुटुंब प्रणाली आदरानं बोलायचं, आदरानं. आणि सुनानं सुद्धा सासऱ्यानी सुनबाई म्हणल्याच्या नंतर जी मामांजी म्हणायचं. नाही मामांजी म्हणायला जीभ नाही वाकली, येल्डिंग झाली ना, नको म्हणू, पण जी शब्द म्हण, जी जी. कारण त्या सासू सासऱ्यानं कमवलेली संपत्ती खात असताना तुला पचन आणि तुझ्या देखता तुझी लेकरं चांगलं वागतील. त्या सासऱ्याचा जर आदर नाही केला तर तुझे लेकरं तुझ्या अंगावर रॉकेल टाकतील, इतकं मात्र लक्षात ठेव. विठाला विठाला विठाला
विठाला.
आदर सांगितला आपल्याकडे, आदर आदर सांगितला. राजे काय म्हणावं छत्रपती महाराजांनी? जी आई साहेब, जी आई साहेब, जी जी आई साहेब. एक वाक्य सांगू का तुम्हाला राजे? मुलगा केवढा जरी अधिकारी झाला असेल ना, त्यानं संध्याकाळी घरी गेल्यावर आईला एकदाच विचारायचं, आई जेवलीस का ग? वडिलांना विचारायचं, बाबा जेवलात का? हो बाळा. आई जेवलीस का? हो रे दादा जेवले मी. पांडुरंगाचं 1 लाख बाऱ्या दर्शन घेल्याचं पुण्य मिळतंय. 1 लाख वेळेस दर्शन घेतल्याचं पुण्य. नुसतं आदरानं बापाला शब्द वापरला, आदरानं आदरानं, आणि आईला आदरानं शब्द वापरला. येती मखी शुभवस्तितोची जायम कोटस्य नैव बापू, हा पद्मस्य नैवम खर्वस्य नैवम निखर्वस्य नैवम शंखस्य नैवम. ह्या संख्या सांगतोय तुम्हाला. पद्म, खर्व, निखर्व, शंख, एकावर 19 शून्य दिल्यावर शंखू नावाची संख्या तयार होती. इतक्या यज्ञाचं पुण्य नाही, अगणित यज्ञाचं पुण्य प्राप्त होतंय आईला आणि वडिलाला आदरानं बोलल्याच्या नंतर. दर्शन घेतल्यावर तर काय पुण्य प्राप्त होईल देव जाणे. राजे जी आई साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, जी आई साहेब जी, ज्या राजाला नुसत्या भारतात किंमत नाही, या पवित्र भारत देशातच किंमत आहे असं नाही, महासत्ता उगवत्या सूर्याचा देश जपान, महासत्ता देश म्हणते त्याला. अमेरिका या देशात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना उगवता तारा किंवा उगवता सूर्य ही पदवी आहे. आणि तेवढे मोठे राजे, आईनं राजे म्हणल्याच्या नंतर आईला शब्द वापरला, जी आई साहेब, जी मा साहेब, राजे आपण का जेवले नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगावं, मासाहेब तुकोबारायच्या कीर्तनात पकवाद वाजवायला सोन आणि त्यांच्या पकवादाचा आवाज ऐकल्याबरोबर पोट भरलंय. सोनबा ठाकूर होते बापू. तुकोबारायच्या कीर्तनात चाल म्हणायला गंगाजी मवाळ होते. त्यांची चाल ऐकल्याच्या नंतर कानातून ती चाल पोटात घेतली, पोट भरलं आई साहेब. तुकोबारायची वाणी ऐकल्याच्या नंतर पोट भरलं आई साहेब, पोट भरलंय, पोट भरलंय. ब्रह्मरसाचे पारणे अर्जुना लागी नारायणे.
हो महाराज, तुकोबारायचं कीर्तन म्हणजे अर्जुनाला जशी गीता सांगितली पंढरपुरातल्या मालकाने, ते चिंतन तुकोबारायचं. महाराज, दर्जेदार लोकांचं ऐकलं की पोट भरत, दर्जेदार लोकांचं. कालच्या वारकऱ्याला किती अभंग पाठ असतील बापू? काय नाही. त्यांनी स्वतः सांगितलं, मला काय श्लोक पाठ नाहीत, मला अभंग पाठ नाहीत, मला पुराण संपदा, वेद संपदा, ग्रंथ संपदा काही पाठ नाही, पण गळ्यात तुळशीच्या माळा आणि निष्ठेनं विटेवरच्या मालकाची वारकरी सदाबाबा वारकरी, त्यांचं दर्शन घेतल्यावर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यासारखं समाधान झालं. काय वारकरी असते तो, काय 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 निष्ठावंत लोक असतील. राजे हो, आमच्यासारख्या अजून काही लोकांच्या टपराच्या गाडीत बसून इकडं तिकडं पैशाचा धुमाकूळन हावपो सांगणाऱ्या महाराजाव परमार्थ नाही. हा संप्रदाय फार मोठ्या गाजलेल्या एखाद्या अति पैसे कमवणाऱ्या महाराजाव नाही, हा संप्रदाय निष्ठेनं वारी करणाऱ्या वारकऱ्यावर आहे. विठाला विठाला विठाला. म्हणून दर्जेदार ऐकायचं शिका. वारकरी संप्रदायातल्या आधारीव व्यक्तीचं कीर्तन चालू आहे. लक्ष याला ठाव स्मशानीचा सांगतोय बरं का सोपान महाराज, किती मोठ्या माणसाला जावं लागते. अशा व्यक्तीचं कीर्तन चालू आहे. 5 वाजता गळ्यात विना आला, रामकृष्ण हरी झाली, रूपवाळी झाली, अभंग घेतला, अभंगाचं विवरण ते सांगत होते. बघता बघता 6 वाजली. त्या कीर्तनात बसलेली व्यक्ती होती, त्या व्यक्तीचं नाव होतं धीरजगिरी. त्या व्यक्तीचं नाव होतं धीरजगिरी. कीर्तन चालू होतं परभणी जिल्ह्यात. धर्मानाम पवित्रो धर्म संन्यासो पवित्र हा. कारण भगवी वस्त्र इतकी सोपी वस्त्र नाहीत ती. हा, भगवं कोणालाही घालता येत नसतं बापू. ब्रह्मचारी कोणालाही होता येत नाही गोकुळ महाराज. संन्याशी कोणाला होता येत नाही. ज्यानं वासनेला इस्तू लावला त्याला संन्याशी होता येते.
आशा हे समूळ खणून काढावे, आशा हे समूळ खणून काढावे, तेव्हा ती गोसावी व्हावे तेने, व्हावे तेने, तेव्हा ती गोसावी व्हावे तेने.
आशा ही समूळ
खणून काढावे, आशा ही समूळ खणून काढावे, तेव्हा ते गोसावी व्हावे. तेव्हा ते गोसावी व्हावे.
आशा, मनशा, कल्पना, तृष्णा हे साहीची साही, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार ज्यानं फुकून दिलेत तो संन्याशी, तो ब्रह्मचारी. सर्वात एक मुद्दा सांगतो, गिरगावकराचं मत, पुराणाचं मत आहे, जगात आपली जिच्याशी लग्न केलंय ती व्यक्ती बायको सोडून, किंवा कोणी दोन केल्या असत्याल, चार केल्या असत्याल, तेवढ्या सोडून जी स्त्री भेटल तिला माय आणि बहीण म्हणत असेल तर एक नंबरचा संन्याशी, एक नंबरचा ब्रह्मचारी. या विश्वातली सुंदर स्त्री पाहिल्याच्या नंतर ज्याच्या पोटात रावण जागा होतो तो हरामखोर एक नंबरचा भडवा आहे. विठाला विठाला
विठाला विठ्ठल.
असा एक भीष्मतुल्य संन्यासी, भीष्मतुल्य गोकुळबुवा, भीष्माचार्यांसारखा तेजस्वी संन्यासी. भीष्माचार्य हे पांढऱ्या वस्त्रातले ब्रह्मचारी आणि हे भगव्या वस्त्रातले संन्यासी. त्यांचं नाव होतं उत्तरेश्वर बापू धीरजगिरी. कीर्तनकाराचं तोंड पश्चिमेकडं आहे आणि कीर्तनातल्या श्रोत्यांचं तोंड पूर्वेकडं आहे, कारण ती परंपरा होती. पश्चिमेकडे बघूनच कीर्तन करायचं. सूर्य मावळला विठ्ठल जय विठ्ठल घ्यायचं. सूर्य मावळला की जय विठ्ठल झालंच पाहिजे. त्याच्यानंतर जेवण्याचा कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम असायचा. तर धीरजगिरी नावाच्या संन्यासी महात्म्याने 5:45, 6च्या सुमारास एकदा वळून पश्चिमेकडे पाहिलं विठ्ठलांना, तर सूर्य काही वेळात मावळणार होता, मावळणार होता, सूर्य मावळणार होता. आणि मग कीर्तन धीरजगिरींना आवडत होतं. फार अनुरागी संन्यासी होते ते, त्यागी संन्यासी होते, दंडी संन्यासी होते, धर्मनिरपेक्ष होते. धर्माचं पालन व्हावा, धर्माचा धर्म वाढवावा अशा अवस्थेतले संन्यासी होते. त्या संन्याशाला शर्ट नव्हतं, खिसा नव्हता. त्या संन्याशाला पैशाचं स्वप्न पण पडलं नाही. धीरजगिरींना पैशाचं स्वप्न पडलं नाही, स्वप्न हात लावलाच नाही पैशाला, असा महात्मा. आणि या महात्म्याने सूर्य आता 5-4 मिनिटात मावळणार आहे, महाराज आता विठोबा रुक्माईचं भजन घेतील, ज्ञानदेव तुकाराम भजन होईल आणि जे विठ्ठल होईल असा आता चाहूल धीरजगिरींच्या लक्षात आलं. त्यांनी मांडी खालचा चिमटा काढला आणि पूर्वेकडं पाग न बघता नुसता असा वाजवला आणि डोळे झाकून सांगितलं, भास्करा, ए भास्करा, ए दिवाकरा, हे प्रकाश देवते, ऐकू दे रे वारकऱ्याचं कीर्तन, ए ऐकू दे रे वारकऱ्याचं कीर्तन, हे भास्करा, हे दिवाकरा, ऐकू दे रे कीर्तन, ऐकू दे रे. मनातली मनात म्हणले. 8:15 वाजले, 8:15 वाजले संध्याकाळचे 8:15 वाजले. माझ्या गोळ्या नाही संपल्या राजे हो, मी वाचून सांगतोय. मी एकही शब्द मनानं कोणाचं ऐकून सांगणार नाही, वाचून सांगेल. 8:15 वाजता दोन चिमुकल्या लेकरांनी जांभाळी दिलेलं पाहिलं. जांभाळ्या तीन येतात. एक जांभाळी असते झोपेची, जेवण झालं की झोपेची जांभाळी एक. एक जांभाळी आपण जर गाडीत प्रवास करत असोल किंवा एखाद्या बैठकीत बसलो, मला जांभाळी आली की तुम्हाला येतीच, तुम्हाला आली की मला येतीच, अशी एक जांभाळी आहे. आणि राजे हो, एक जांभाळी आहे, पोटात काही नसल्यावर पण येते बरं. 700 वर्षापूर्वी विटेवरच्या मालकाच्या मंदिराच्या पायरीला जनाबाईला आलती आणि ही जांभाळी नामदेवरायांनी पाहिली. आणि नामदेवरायाच्या लक्षात आलं, देवा जगाला जगवणार आहेस रे तू, अरे मुंगीला सुद्धा जगवतोस रे. 100 फूट खाणीमधून एक दगड निघला, दगड 100 फूट जमिनीतून एक दगड काढला आणि त्या दगडाचे दोन तुकडे झाल्या बापू त्याच्यातून बेंडूक निघला. कोण चारा घालीत असेल?
पाषाणाचे पोटी बैसला दर दूर, तया मुखी चारा कोण घाले, तया मुखी चारा कोण घाले, तया मुखी चारा कोण घाले.
पाषाणाचे पोटी बैसला
तया मुखी चारा कोण घाले, तया मुखी चारा कोण घाले, तया मुखी चारा कोण
देवा, दगडात बसलेल्या बेंडकाला चारा कोण घालीत असेल, त्याची ताकद आहे. हे देवा, तुझ्या काही अंतरावर एक कन्या बसली रे, ती भुकेच्या जांभाळ्या देते. जेवायला घरी नेलं बापू, भुकेची जांभाळी. 23 लोकांच्या जांभाळ्या आल्या. माझ्या वाचण्यात जास्त असतील, पण माझं तोंड पुरलं नसेल, मला ती वाचायला भेटले नाही. 23 पैकी अजून एक दुसरी सांगतो. उपमन्याला भुकेची जांभळी आली. उपमन्य नावाचा भक्त होता. भुकेची जांभाळी आली. विचारलं, बाळा भूक लागली तुला? हो प्रभू, भूक लागली. काय देऊ? मला दूध पाहिजे. दुधाचा समुद्र देऊन टाकला. शिराचा सागरू उपमन्या, भुकेची जांभाळी. असं समजू नका राजो, एखाद्या गरीबाला जांभाळी आली म्हणजे तुम्ही म्हणताल याल झोपेची आली. नाही, एखाद्या गरीबाची जांभाळी ओळखा, ओळखा. दारातून एखादा वाटसरू जात असेल, त्याची भुकेची जांभाळी ओळखा. त्याला एक पसाभर धान्य द्या, अन्न द्या, चतकोर भाकरी द्या, लाखो यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होईल. दोन लेकरांनी जांभाळ्या दिल्या. धीरजगिरींच्या लक्षात आलं, पोरांना भूक लागली गडे, कीर्तन ऐका वाटतंय, पण सूर्य मावळल्याशिवाय महाराज कीर्तन सोडत नाहीत. आणि सूर्य महाराजांचं ऐकून मावळत नाही. महाराजांनी सांगितलं, मला कीर्तन ऐकू दे. 8:15 वाजले राजे हो. महाराज मनातली मनात विचार करत होते, कीर्तनकार किती वेळ झालाय मी कीर्तन करतोय, अजून सूर्य कसा मावळत नसल, सूर्य कसा मावळत नसल. नित्याचे टाळकरी होते, त्याने विचार केला सूर्य कसा मावळत नसेल. आणि मग दोन लेकरांनी जांभाळ्या दिल्या. धीरजगिरी महाराज होते, त्यांनी पुन्हा मांडी खालचा चिमटा उचलला आणि मागं पाहिलं नाही, नुसता असा एकदा खटकन वाजिला आणि सांगितलं, भास्करा ऐका वाटतं रे कीर्तन, तू माझी इज्जत सांभाळलीस, पण पोरायला भूक लागली, जाय बापू. एका शकंदात अंधार, एका शकंदात त्या प्रांतात अंधार, तितक्या एरियामध्ये एका शकंदात अंधार पडला. धीरजगिरीचा अधिकार किती मोठा असेल उत्तरेश्वर बापू, पण राजे हो, सूर्य थांबवायची ताकद ज्या धीरजगिरीमध्ये आहे, त्या धीरजगिरी महात्म्यांना सुद्धा हे शरीर समर्पित करावं लागतं. म्हणून मालक दुसऱ्या कडव्यात म्हणतात, लक्षियला
ठाव स्मशानेचा, लक्षयला ठाव स्मशानेचा, लक्षयला ठाव स्मशाने. झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप शरीराचा भाव. झाला प्रेत रूप, झाला झाला प्रेतारूप, झाला प्रेतारूप, झाला प्रेतारूप शरीराचा भाव.
झाला प्रेतारूप, झाला प्रेतारूप, झाला प्रेतारूप शरीराचा भाव.
लक्षियेला ठाव स्मशानीचा, लक्षियेला ठाव स्मशानीचा.
रक्षियेला ठाव स्मशानीचा, रक्षियेला ठाव स्मशानीचा.
रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया. रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया.
रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया. रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया.
12 वाजून गेलेत, 10 मिनिटात संपवतो सगळं. मला असं वाटतंय सागर असतील, गौरव असतील, सौरभ असेल, गणेश असेल, वैभव असेल, यांनी समोरची ठेवलेली फुलं पुढच्या इतक्या लोकांना वाटा. 10 मिनिटात, 5 मिनिटात एक पुरावा सांगतो, त्रास देणे नको. मलाही कळतंय, शिजल्यावर एखादी बाई वरण शिजल्यावर जर गॅस चालू ठेवत असेल तर पैसे लय मोठे सखूबाई तू इथं, पण वरण करपत असतंय. शिजल्यावरही जाळ आणि वाया जावयाची मूळ. आदरणीय विठ्ठल अण्णा आहेत, अण्णा याच परिवारातले हरिभक्तीपरायण आदरणीय
साहेबराव महाराज, साहेबराव
साहेबराव महाराज आहेत, वयोवृद्ध तपवृद्ध, ते सुद्धा आल्या आल्या भेटायला आले. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम करतोय. एक इकडं द्या टोपला आणि एक समोर द्या. एका बाईनं एका फुलाच्या 4 भाग करायचे आणि चौघी जणींना द्यायचे, दोन दोन पाकळ्या घ्यायच्या, एक एक पाकळी असावी. आणि विशेष पुन्हा गुलाबाची फुलं आणली. पितराच्या दिवशी लाल फुलंच असतंय. आरक्त पुष्पम समर्पयामी शास्त्रे. हे 27 वर्ष हेच करीत होतो मी. 27 वर्षापूर्वी, 27 वर्ष नाही, 27 वर्षापूर्वी हे कर्मकांडच करत होतो. आता आता सोडून दिलं ते. विठाला विठाला
विठाला.
एक 5 मिनिटातला माझ्या माऊलींनो तुमच्यातला पुरावा ऐका. ज्या परंपरेतलं घोडं एकादशी धरीत होतं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये वारकरी संप्रदाय हा फार मोठा संप्रदाय या भारत देशात. वारकरी संप्रदाय जर उंच गेला तर माणसं जातीची भांडणं करणार नाहीत, कारण वारकरी संप्रदायानं कुठल्याही जातीला जुमानलं नाही आणि कुठल्याही जातीला तिरस्कार केला नाही. कबीर मोमीन लतिपा मुसलमान सेना नाविजान विष्णुदास वैष्णव चांभार धन्य त्याची माता.
शुद्ध उभयता कुळ दोन.
काय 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 ताकद आहे महाराज. किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो आयसा वेदशास्त्री. हो का उत्तम चांडाळ त्याचे पायी माझे कपाळ. गंगाखेड निवासी जनाबाई म्हणतात, तुका म्हणे नाही जाती सवे काम ज्याचे मुखी नाम तोची धन्य. या संप्रदायामध्ये चांगल्या सर्व माणसाला आपलंस केलं, आपलंस केलं. करत राहा, धर्म उंच जाईल. नका तिरस्कार करू कोणाचा. चला, ज्या संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायामध्ये ज्या घराण्यातलं घोडं एकादशी धरत होतं घोडं, फार मोठ्या परंपरा आहेत महाराष्ट्रात. अन्वे नावाचं गाव आहे भोकरदनच्या जवळ, तिथं चातुर्माशे महाराजांची परंपरा आहे. चातुर्माशे महाराजांच्या परंपरा ते कुत्रं होतं, त्या कुत्र्याचं नाव आहे डोंगरोजी. कुत्र्याचं नाव डोंगरोजी. आज त्या कुत्र्याच्या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय त्या गावातल्या एकाही मंदिरातलं दर्शन घेता येत नाही. आधी कुत्र्याच्या समाधीचं दर्शन. त्या कुत्र्याचं नाव आहे डोंगरोजी आणि हे डोंगरोजी नावाचं कुत्रं साई पैठणीवाले ते एकादशी धरत होतं, एकादशी धरत होतं. एकादशी तुम्हा आम्हाला एकादशी काल निर्णय पाहून धरावं लागते अण्णा, दैनंदिनी डायरी पाहून धरावं लागती, पंचांग पाहून धरावं लागती. ते कुत्रं ज्या दिवशी भाकरी खात नाही त्या दिवशी त्या घराण्यातले लोक एकादशी धरत होते. काय परंपरा आहेत महाराष्ट्रातल्या.
म्हणून मला असं वाटतंय, या परंपरेमुळे, या अधिकारी लोकांमुळे संप्रदाय जिवंत आहे. आमच्या लोकांनी नीट वागलं पाहिजे. काळ गोड आलाय. आमच्या कीर्तनकारांनी तंबाखू खाल्ली नाही पाहिजे, गुटखा खाल्ला नाही पाहिजे, बिडी वळली नाही पाहिजे. नाटकं करू नको, अख्ख्या जीवनाचं नाटक होईल सुमळ्या. विठाला विठाला
विठाला विठाला.
तशीच एक परभणी जिल्ह्यातली परंपरा, मराठवाड्यातली. ठाकूरबुवांचं घोडं एकादशी धरायचं. ज्ञानोबारायच्या सोहळ्यात ज्या ज्या जाणाऱ्या वारकऱ्यांनी लक्षात घ्या, माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा निर्णय आहे. त्या घराण्यातल्या पूर्वजांच्या समाधीपाशी आश्वांचं रिंगण होतंय. ज्ञानोबारायांच्या आश्वाचं रिंगण ठाकूरबुवांच्या समाधीपाशी. या ठाकूरबुवाच्या परंपरेतलं घोडं एकादशी धरत होतं. एकादशी पंढरपूरला देह समर्पित केला, चंद्रभागेत समाधी. आणि याच परंपरेतली एक माऊली, लक्षेला ठाव स्मशानीचा 5च मिनिटात. पुढाऱ्याचे आणि महाराजाचे मिनिटं मोठाले असतील. पुढारी नाही का फोनवर सांगतेत 5च मिनिटात आलो, 45 मिनिटं झाली तरी त्याची 5 मिनिटं होत नाहीत. मग आता पुढाऱ्याच्या मागं आमचाच जरा जरा नंबर आहे, आहे का नाही पवार साहेब? पण त्यांचा काळ गोड गेला, गोड गेला, गोड. ह्या जुन्या राजकारणी लोकांचा काळ गोड गेला. आताच्या राजकारण्याचा काळ म्हणजे भिरभिऱ्यासारखाच आहे. विठाला विठाला विठाला. आताच्या राजकारण्याचे काळ म्हणजे आंब्याच्या फांदीवर सकाळी, दुपारा चिचाच्या फांदीवर, दुपारी चिंचेच्या फांदीवर, संध्याकाळी पळसाच्या फांदीवर, आणि कधी कधी हिवराच्या फांदीवर बी जावं लागायले. आताचा काळ काळ तुमचा गोड गेला लहान. हे आदरणीय काळे महाराज पाटलांचं सुद्धा काळ, ते राजकारण गोड होतं त्या काळातलं, दर्जेदार होतं. आता दर्जा सगळा दर्जातच गेला. विठाला विठाला विठाला. ए माझ्या माईंनो, ज्या परंपरेतलं घोडं एकादशी धरत होतं त्या परमपावन परंपरेतली एक महिला जात राहिली, अण्णा मृत्यू पावली. चौघाच्या खांद्यावर पार्थिव घेतलं, आपल्या खांद्यावर नेतेत ना ते, स्वर्गरथ केलेत ना आता ह्या गाड्या, टेम्पो फेम्पो आहे का नाही रे भाऊ? ते स्वर्गरथ म्हणतात त्याला. ड्रायव्हर गिरावर सगळा वैकुंठ रथ, स्वर्गरथ. अण्णा कोणी त्याला कैलास रथ नाव देईन, आणि त्याच्यात बशिल्याला फुल दारू प्यालेला आहे का नाही? काय नसतो त्याला, फुकून दिल्यावर त्याच्या सरणातून देशीचा वास येत होता. हो, त्याचं कीर्तन ठुल्यावर महाराजाला दिलेल्या पाकिटातूनही त्याचाच वास येत होता. आणि त्याला वैकुंठवासीन, स्वर्गवासीन, कैलासवासी रुमण्यान हाणायला पाहिजे. विठाला विठाला विठाला.
पण त्याच्यात जरी प्रेत नेला असेल, पण घरातून 5 पावलं उचलेपर्यंत खांदा देत असते. खांद्यावर एका स्त्रीचं प्रेत आहे आणि त्या स्त्रीचं नाव होतं गिरिजाबाई. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या धर्मपत्नीचं नाव गिरिजा काकीच होतं. याही माऊलीचं नाव गिरिजा काकीच होतं. आणि मृत्यू पावल्या. मशानाकड गोदावरीचं पात्र आहे आणि गोदावरीच्या पात्रात अंत्यविधी करायचा. पवित्र पाप्यांचं, अनंत पाप्यांचं पाप धुणारी, पवित्र पापी नसतेत ना, कधी कधी चुकतंय माझं बी, अनंत पाप्यांचं पाप धुणारी पवित्र गोदावरी माता, तिच्या पात्रामध्ये अंत्यविधी करण्यासाठी पार्थिव ती प्रेत यात्रा चालली. पण बाई आधी गेल त्या मालकाच्या गिरिजाबाई, आणि गिरिजाबाई चौघाच्या खांद्यावेत आणि गिरिजाबाई मृत्यू पावल्यात. आता नेऊन पेटवायचंय, अर्ध्याक्षा तासात 10 मिनिटात पेटवायचंय बापू. पण रस्त्यानं चालता चालता खांद्यावरच्या माडाहून मान उचलली आणि कोणाला पाहिलं, मालक संघ आहेत का, मालक सोबत आहेत का आपल्या अंत्यविधीला, मालक आहेत का सोबत, असं मानवरी केली आणि मागे पाहिलं, मालकानं हात केला, पड आता मी आहे सोबत तुझ्या, पड पड मी सोबत आहे. महाराज गेलेलं प्रेत उठून बघतंय. सामान्य असेल ती गिरिजा माऊली, पण तिलाही जावं लागलं. लक्ष याला ठाव स्मशानीचा विठोबा रखुमाई.